ॲडव्होकेट रणजित डोळस यांची नोटरीपदी नियुक्ती, विविध मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक येथील न्यायालयात कार्यरत असलेले त्र्यंबकेश्वर तालुक्यातील प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट रणजित वामन डोळस यांची नुकतीच भारत सरकारच्या विधी व न्याय मंत्रालयाच्या वतीने नोटरीपदी नियुक्ती करण्यात आली असून त्यांना व्यवसाय प्रमाणपत्रही प्रदान करण्यात आले आहे. या यशस्वी नियुक्तीनंतर त्र्यंबकेश्वर तालुका वैद्यकीय असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन रंगनाथ काळे यांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आला. या प्रसंगी त्र्यंबकेश्वर शहरातील पत्रकार मिलिंद तिवडे, रामदास शिंदे तसेच सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब पोरजे, शिवम बागडे, साजिद मेनन, विनोद तिवडे, प्रवीण शिरसाट, नितीन रामायणे, महेश काबरा, श्रीपाद मेडिकल एजन्सी, सागर उजे, माजी नगरसेवक पवनकुमार भुतडा, आकाश सोनवणे, पवन सोनवणे, नितीन बोडके, रामदास दिवटे, अरुण पोरजे आदी मान्यवर उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.